भोकं पडलेल्या चपलीतून काटा रुततो बापाला आणि कळ उठते मस्तकात, त्यावेळी साहेब संघर्ष शब्दाचा अर्थ शोधत नसतो मी पुस्तकात. खरं तर विदर्भातल्या माझ्या एका मित्राची, अर्थात ते ज्येष्ठ कीर्तनकार आहेत, त्या प्रशांत ठाकरेंची होळ आठवली की असं वाटतं की प्रत्येक माणसाच्या, प्रत्येक जनावराच्या आयुष्यात संघर्ष आहे आणि संघर्षाशिवाय यश अटळ आहे, हे त्रिकालबाधित सत्य आहे. परंतु काहींच्या आयुष्यात एवढा मोठा संघर्ष येतो की तो संघर्ष कधी कधी त्या माणसाच्या, त्या जनावराच्या अस्तित्वावरती प्रश्न उभा करतो. खरं तर बैलगाडा शर्यत क्षेत्र हे दिवसेंदिवस प्रचंड व्यापक, अर्थात खूप मोठं होत चाललंय. त्याची क्रेज वाढायला लागली, ते साता समुद्राच्या पलीकडे जाऊन पोहोचलं. परंतु या सगळ्या गोष्टी होत असताना या बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये अनेक नवीन चेहरे अगदी महिन्या महिन्याला उमटताना दिसत आहेत. परंतु या सगळ्या एवढ्या मोठ्या गलक्यामध्ये, एवढ्या सगळ्या मोठ्या वर्तुळामध्ये टिकून राहणं हे फार मोठं कठीण झालंय. आणि काही बैल ही बैलगाडा शर्यत क्षेत्रात बैलगाड्याच्या बंदीनंतर अगदी टिकून आहेत आणि त्यातलंच एक नाव म्हणजे बकासूर. खरं तर काल सांगली जिल्ह्यातल्या एतगाव या ठिकाणी एक आदत एक बैल असं मैदान पार पडलं आणि त्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला मोहिल शेठ धुमाळ सुजगावकरांचा द्वादशम हिंदकेसरी बकासूर आणि त्याला साथ दिली ती म्हणजे सागर शेठ कटरे, कटरेवाडी घानंदकरांचा गोकुळ, आदत गोकुळ. खरं तर त्या वासराचं मी प्रथमतः कौतुक करीन आणि अभिनंदन सुद्धा करील, कारण संघर्षाच्या काळामध्ये एखाद्या बैलाला साथ देणं आणि गुलालाबरोबर प्रथम क्रमांक मानकरी होण्यासाठी त्याच्या तोडीस तोड पळणं हे फार कमी वासरांना जमतं आणि त्यातलं एक गोकुळ एक नवीन चेहरा कालच्या मैदानात उमटला. खरं तर कालचं मैदान प्रथम क्रमांकानं जिंकणं, गुलाल घेणं हे बकासूरच्यासाठी नवीन नाही. तसं बघायला गेलं तर त्याचे अनेक एक नंबर आहेत, अनेक फायनलचे गुलाल आहेत. परंतु मग त्याचं अभिनंदन, कौतुक, त्याला शुभेच्छा नेमक्या कशासाठी द्यायच्यात? तर झालं असं की गेल्या दोन महिन्याचा काळ, म्हणजे पाठीमागच्या दोन महिन्याचा काळ पाहिला तर पुसेगावच्या मैदानातली हार असेल किंवा वडकीच्या मैदानात मथुरच्या सीमेमध्ये गाडी लागल्याच्या नंतर एका मित्रत्वाच्या नात्यानं त्याला घ्यावी लागली असणारी माघार असेल आणि त्याच्यानंतरच्या अनेक मैदानांमधलं अपयश असेल. त्याच्यानंतर झालं असं की डॉक्टरांनी सांगितलं की त्याच्या पोटामध्ये थोडंफार लोखंडाचे कण आहेत किंवा माती आहे आणि ते मशीनच्या साह्यानं बाहेर काढलं गेलं. आणि ह्या सगळ्या गोष्टी घडत असताना बैलगाडा शर्यत क्षेत्रातल्याच काही माणसांना असा आरोप केला की आता बकासूर थांबला किंवा तो आता इथून पुढे पळणार नाही.
अनेक जणांनी वेगवेगळ्या पद्धतीने टीका करायला सुरुवात केली. परंतु मला असं वाटतं की देव ही उपाधी सहजासहजी कुणाला मिळत नाही आणि ह्या बैलगाडा शर्यत क्षेत्रात मोठ्या लक्षाच्या नंतर, घाटाचा राजा म्हणायच्या नंतर जर देव ही उपाधी कुणाला मिळाली असेल तर सध्याच्या काळामध्ये बकासूरला मिळाली. खरं तर जिवंतपणी देव ही उपाधी मिळणं आणि तेही आपल्या महाराष्ट्रात हे फार कमी आणि मोजक्या लोकांना साध्य करता आलं आणि ती त्यातली त्यात हे जनावरांना साध्य केलं ही तर सगळ्यात मोठी जमेची बाब आहे. आणि देवपण कधी येतं? जेव्हा एखाद्या दगडाला टाकीचे घाव सहन करावे लागतात तेव्हा सुंदर शिल्प तयार होतं. ज्यावेळी एखादा हार एखाद्या मंदिरातल्या एखाद्या गाभाऱ्यातल्या त्या मूर्तीच्या गळ्यामध्ये पडतो, त्यासाठी आधी फुलाला टोचून घ्यावं लागतं, तेव्हा ते फूल त्या मंदिराच्या आतमधल्या गाभाऱ्यातल्या त्या सुंदर मूर्तीच्या गळ्यात जाऊन पडत असतं आणि मग तिथूनच खरं देवपणाला सुरुवात होते. झालंय तसंच बकासूरच्या बाबतीत. आता त्याचा इतिहास हा सगळ्यांना परिचित आहे, त्यामुळे मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार नाही. मला फक्त या व्हिडिओतून फक्त इतकंच सांगायचं होतं की एखाद्या गोष्टीवरती टीका करताना आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये त्या परिस्थितीचा किंवा त्या जनावराचा अभ्यास करणं फार महत्त्वाचं असतं. मित्रांनो, अनेक चेहरे येतात ह्या बैलगाडी शर्यत क्षेत्रात पळतात आणि लगेच विझून जातात, परंतु काही बैल आहेत जे टिकून पळत आहेत. सुंदर भारत असेल, एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल असेल, घरणिकीचा राजा असेल, हा बकासूर असेल, सातारा एक्सप्रेस, राजधानी एक्सप्रेस बैलमा जो बंदीनंतर आजही टिकून पळतोय. हे ठराविक बैल आहेत की जी आजही तितक्याच ताकदीनं भलेही चार महिन्यातनं एक नंबरात असतील परंतु ती टिकून पळतायत. कारण हे बैलगाडी शर्यत क्षेत्र एवढं मोठं झालंय की अनेक नवनवीन मास वासरं महिन्या महिन्याला ह्या बैलगाड्या शर्यत क्षेत्रात उतरतायत. त्यामुळं नऊशे, हजार, बाराशे या पटीमध्ये गाड्या दररोज मैदानामध्ये सहाशे प्लस गाड्या तर प्रत्येक मैदानात उपस्थित आहेत. सहाशे प्लस गाड्या म्हणजे झाली बाराशे बैल आणि त्या बारा बाराशे बैलांमध्ये एक नंबर करणं ही साधी सोपी गोष्ट नसते किंवा गुलालासाठी पात्र होणं ही सुद्धा फार मोठी बाब आहे. कारण या बाराशे बैलांमधून पहिल्या सातमध्ये येणं हे एवढी सोपी गोष्ट नाही, कारण त्यांना तीन वेळा पळायचं असतं. कधी कधी तर एखाद्या सेमीमध्ये ऑब्जेक्शन घेतल्यानंतर चार वेळा पळायला लागतं. आणि ह्या सगळ्या गोष्टींच्या माध्यमातून प्रत्येक मालक झटत असतो, प्रत्येक बैल आपल्या मालकाचं पांग फेडण्यासाठी पळत असतो. त्यामुळं कमेंट करणाऱ्यांना कुठंतरी विचार करून कमेंट केली पाहिजे. शेवटी काय, तो आला, तो खेळला आणि जिंकून गेला सुद्धा. येणाऱ्या मैदानासाठी या देवाला खूप खूप शुभेच्छा. भेटूयात अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.